आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आगामी काळात होणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातील काही मतदार केंद्रांना आज भेटी दिल्या. यामध्ये काही संवेदनशील मतदान केंद्रांचा समावेश होता. यावेळी प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांची उपस्थिती होती. उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, निवडणूक विभागाचे कर्मचारी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या समवेत उपस्थित होते. जिल्हाधिकारी गावडे यांनी मतदान केंद्राविषयी आवश्यक त्या सूचना दिल्यात. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधांची देखील आढावा घेऊन पाहणी केली. ज्या सोयी सुविधा उपलब्ध नसतील त्यात तसंच इतर बाबतीत येत्या पंधरा पंधरा दिवसात मतदान केंद्र अद्ययावत करून घेण्याबाबतच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. यावेळी कैलास मठपती, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, सुनीता वडवळकर, दत्ता गिनगिने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यावर पाळत ठेवून दुचाकीवर आलेल्या व्यापाऱ्यास कारनं धडक देऊन अपघात घडविला व त्यानंतर दुसऱ्या दुचाकीवरील दोघांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा आठ लक्ष पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना एक फेब्रुवारी रोजी पाथरी तालुक्यातल्या कासापुरी फाटा ते नाथारा रस्त्यावर घडली आहे. याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या बारा तासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. अनंता चिंतामणी यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. यामध्ये दत्ता सुंदर बोरकर, गणेश रामेश्वर चाळक आणि गणेश दत्तात्रय वाशिंबे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात दत्ता बोरकर आणि गणेश चाळक यांना अटक करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
रुमणाजवळा येथील साखळी उपोषणाची त्र्याण्णव्या दिवशी सांगता करण्यात आली आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी आंतरवाली इथं मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं होतं. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातच उपोषणाला पाठिंबा म्हणून आमरण उपोषण व साखळी उपोषण सुरू करण्यात आली होती. तर राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी देखील करण्यात आली होती. मनोज जरांगे यांनी चलो मुंबईचा नारा देत लाखो मराठी बांधवांनी मुंबईकडे कूच केली होती. सत्तावीस जानेवारी रोजी मराठा आरक्षणाची घोषणा करण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्रात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. असं असलं तरी परभणी जिल्ह्यातल्या रुमणाजवळा इथं आरक्षणासाठी साखळी उपोषण सुरूच होतं. हे साखळी उपोषण एक फेब्रुवारी रोजी शिवव्याख्याते प्रदीप सोळुंके यांच्या उपस्थितीत सोडवण्यात आलंय.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
पाथरी येथील नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात गेल्या काही महिन्यांपासून सेवक पदावर काम करत असलेले मनोज बैस यांनी वैयक्तिक मान्यता देऊन तात्काळ वेतनाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी करत नऊ दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी माधव सलगर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांना उपोषण मागे घेण्याबाबतची विनंती केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातील पिंगळी इथं radio Parbhani F M, UNICEF, smart आणि माविम यांच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह प्रतिबंध जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव, माविमचे जिल्हा समन्वयक बाळासाहेब झिंजाडे, नाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अंबादास गरुड, स्मार्टच्या कार्यक्रम व्यवस्थापक मेहक रस्तोगी, कार्यक्रम सहयोगी सलोनी सिंग, पिंगळीचे सरपंच अंगद गरुड, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साक्षी आंबुरे, गोकुळनाथ महाविद्यालयाच्या प्राचार्य संगीता गरुड आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या डाकू पिंपरी शिवारामध्ये तीस जानेवारी रोजी महसूल विभागाला पन्नास ब्रास वाळू साठा आढळून आला आहे. पंचनामा केल्यानंतर हा वाळू साठा जप्त करण्यात आला. पाथरी तालुक्यातील डाकू पिंपरी इथं गोदावरी नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणावर विनापरवाना वाळू उत्खनन सुरू आहे. वाळूचे विनापरवाना उत्खनन केल्यानंतर गोदावरी नदीच्या काठालगतच शेतामध्ये या वाळूचे साठे केले जातात. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर तलाठी अरविंद चव्हाण यांनी डाकू पिंपरी शिवारात पाहणी केली. त्यांनी गोदावरी नदीच्या काठावरील शेतात वाळूसाठा आढळून आला याची माहिती त्यांनी तहसीलदारांना दिली आणि त्यांच्या आदेशानुसार सदरील वाळू जप्त करून ही वाळू पाथरी येथील नियोजित शासकीय वाळू डेपोमध्ये आणून टाकण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरात पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांच्या पथकानं एक फेब्रुवारी रोजी सकाळी शहरातल्या मंत्रीनगरातून एका घरातून एक किलो आठशे अठ्ठ्याऐंशी ग्राम गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईमध्ये पोलिसांना मंत्रीनगरातल्या एका घरामध्ये नऊ हजार सहाशे रुपयाचा गांजा मिळून आला. या प्रकरणी जनाबाई कोकाटे व संभाजी कोकाटे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
गंगाखेड रोडवरील चढावर चालकाचे ऑटोवरील नियंत्रण सुटल्यानं ऑटो रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झाला. ही घटना गंगाखेड ते पालम रस्त्यावरील दत्त मंदिर परिसरात घडली आहे. गंगाखेडहून पांढरा गावाकडे एम एच बावीस एच चौतीस पंचावन्न हा ऑटो सहा प्रवासी घेऊन जात होता. दत्त मंदिर परिसरात चढावर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि सदर ऑटो पलटी झाला. या अपघातामध्ये गांधारबाई गायकवाड, सलीमाबी अल्लाउद्दीन व केशव मुसळे हे जखमी झाले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीतल्या शारदा महाविद्यालयाच्या सभागृहात राष्ट्रीय जागृती वारकरी परिषदेच्या वतीनं छायाचित्रकार संदेश भंडारे यांचे वारी तमाशा समजून घेताना या विषयावरील वारी आणि तमाशाच्या छायाचित्रणाचा स्लाइड शो संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सेवानिवृत्त तहसीलदार एन जी खंदारे यांनी केलं. याप्रसंगी ढोलकीवादक सुभाष जोगदंड, प्राध्यापक रफिक शेख, कृष्णा महाराज शेंद्रेकर, वैशाली भंडारे, बायजाबाई घोडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राष्ट्रीय जंगम संघटनेच्या परभणी जिल्हा कार्यकारिणीची पहिली तालुकास्तरीय बैठक जिंतूर इथं संपन्न झाली. यावेळी स्थानिक पातळीवर समिती गठीत करून जबाबदाऱ्या नेमून देण्यात आल्या. जंगम समाजाची कौटुंबिक माहिती गाव पातळीवर जाऊन संकलित करण्याचं नियोजन यावेळी करण्यात आलं. या बैठकीला जिंतूर तालुक्यातील व गाव पातळीवरील समाजबांधव उपस्थित होते. याप्रसंगी जिंतूर येथील अमृतेश्वर शिवाचार्य महाराज यांच्यासह बबन स्वामी इटोलीकर, परमेश्वर स्वामी, सोमेश्वर स्वामी, मधुकर स्वामी, अशोक स्वामी, रामलिंग स्वामी, उमाकांत मेटकरी, बंडू स्वामी, दिलीप स्वामी, देविदास महाजन, गजानन कपाळे, प्रभाकर स्वामी, किशोर स्वामी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Selu तालुक्यातील ज्ञानोपासक विद्यालय कुपटा इथं वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून ज्ञानोपासक महाविद्यालय जिंतूरचे प्राचार्य डॉक्टर श्रीधर भोंबे हे उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक आर पी तलवारे, शंकर गवळी, राजू सोळंके, राहुल सोळंके, निलेश सोळंके, सोपान हरके, अमोल गिराम, श्रीराम कुलकर्णी, बबन शिरसाट, संजय इघारे, महेंद्र दुधवडे, शंकर सोळंके, नईमुद्दीन शेख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरालगत गंगाखेड रस्त्यावर एक फेब्रुवारी रोजी रात्री झालेल्या विचित्र अपघातात एकाचा मृत्यू झाला तर अन्य चार जण जखमी झाले आहेत. ऑटोमधील अपघातग्रस्तांना मदत करताना आयशरनं घटनास्थळावर उभ्या असलेल्या एका व्यक्तीला उडवले. गंगाखेड रस्त्यावरील जुन्या टोलनाक्याजवळ एक ॲपे ऑटो अपघातग्रस्त झाला होता. या अपघातातील जखमींना बाहेर काढण्यात आलं व जखमींना मदत कार्य करत असतानाच एम एच चौवेचाळीस सत्याहत्तर अडोतीस या आयशरनं घटनास्थळावरील नागरिकांना धडक दिली. या विचित्र अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे तर तिघे जण जखमी झाले असल्याची माहिती मिळाली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.